पीपल्स रिपब्लिकन पार्टी रायगड जिल्हा युवा अध्यक्ष सचिन तांबे व त्यांची बहीण स्वाती जाधव यांचा वाढदिवस रोहिंजन बालाश्रम स्वर्गद्वार येथील अनाथ मुलांसोबत संपन्न करण्यात आला. त्यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड तसेच तळोजा विभागातील कमलाकर जी कांबळे, ओवले ग्रामपंचायतचे सदस्य राजेंद्रजी सदावर्ते, छत्रपती शिवाजी हायस्कूल रोहिंजनचे बनसोडे सर, संदीप कांबळे, कैलास कांबळे, नितीन कांबळे, नितीन शिंदे, अक्षय कदम, संतोष कांबळे, सुजल कांबळे, साहिल कांबळे, सिद्धार्थ कांबळे, संतोष कदम, ओमकार कदम, विशाल जाधव, सागर सोनवणे, प्रेम सोनवणे, विजय कांबळे, अनिकेत कांबळे, आकाश कांबळे, प्रशांत कांबळे, अनिरुद्ध कांबळे, कल्पेश कोळी, निलेश रुपेकर, सुवर्णा जाधव, आई लीलाबाई तांबे, पत्नी सपना तांबे, मोठा मुलगा सार्थक तांबे, साकेत तांबे, स्वराज तांबे, मुलगी सोनाक्षी तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सौ मीनाताई दादाराव आळिंग यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड शहराध्यक्ष आशा गंभीरराव यांच्या अध्यक्षतेखाली घुटेचीवाडी मुरबाड येथील महिलांना परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मुरबाड येथे घुटेचीवाडी येथील महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम व अल्प उपहार करण्यात आला. त्याप्रसंगी पीपल्स रिपब्लिकन पार्टी ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सौ मीनाताई दादाराव आळिंग व पीपल्स रिपब्लिकन पार्टी ढोके विभाग अध्यक्ष सौ Sushma Eknath Gaikwad, People's Republican Party Thane उपाध्यक्ष मंगलताई गाडे, कल्याण अल्पसंख्याक शहराध्यक्षा शबनम शेख, ॲडव्होकेट रोशन कांबळे, हेमंत म्हात्रे, लीलाबाई तांबे, अनंता तांबे, उनेरी जाधव, मंदा चौधरी, दया चौधरी, कवी चौधरी, राखी मुंडके, पूजा मुंडके, सुनी वाघ, कोंताबाई पतंगराव, संगीता देऊळकर, शेवंता घुगे, लता येरे, लक्ष्मी मेघाल, वनिता मेघाल, सोनू वाघ आदी मान्यवर व महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Maharashtracha Aarsa Newsला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज संपादक सोमनाथ खिलारे. जाहिरातीसाठी बातम्यांसाठी संपर्क 730 377 1418.
नमस्कार. या ठिकाणी आज आपण आपल्या या परिसरामध्ये युवा नेतृत्व, अतिशय धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते त्यांचा आपण वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. ते असे आपले लाडके म्हणजे माननीय सचिन भिवादास तांबे व त्यांच्या बहिणीचा सुद्धा वाढदिवस आहे. त्या दोघांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी काही आपल्या परिसरामधले प्रतिष्ठित नागरिक व त्याचबरोबर काही आपल्या समाजामधले जे कार्यकर्ते आहेत किंवा काही समाजामधले काही पदावरती असणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्या वाढदिवसानिमित्त त्या मान्यवरांचं आपण नावाने त्यांचा शब्दसुमनाने इथं एक घोषणा करून त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करूया. त्या ठिकाणी उपस्थित मान्यवर आहेत आपल्या तळोजा विभागामध्ये एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणजे आमचे अतिशय लाडके कमलाकर कांबळे साहेब या ठिकाणी पिसारे उपस्थित आहेत. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांमध्ये राजेंद्र नारायण सदावर्ते साहेब, ग्रामपंचायत सदस्य, ओरवडे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संदीप कांबळे साहेब पडगे या ठिकाणी हे सुद्धा उपस्थित आहेत. नितीन कांबळे आदाई हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. नितीन शिंदे तळोजा मजकूर, कैलास कांबळे पडगे आणि त्याचबरोबर माननीय आपल्या कॅम्पामधले अक्षय कदम, संतोष कदम, संतोष कांबळे, सुजल कांबळे, ओमकार कदम व त्यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत, लीलावतीबाई तांबे व आणि त्याचबरोबर त्यांच्या भगिनी आहेत सुवर्णा जाधव आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत सार्थक, संकेत, सौराज सोनाई. त्याचबरोबर या आलेल्या सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने तांबे परिवारातर्फे आपण थोडक्यात काय करू, त्यांचं स्वागत करूया. त्या ठिकाणी या जनविकास सोसायटीचे सर्वस्व म्हणजे फादर आहेत जॉन पॉल, त्याचबरोबर त्यांच्या सहकारी मॅडम आहेत, ब्रदर आणि विद्यार्थी मित्रांनो आणि मी या ठिकाणी उपस्थित सर्वांचं आपण शब्दसुमनाने स्वागत करूया. आणि सचिन दादा किंवा आपले जे धडाडीचे रिपब्लिक पार्टी ऑफ कवाडे गटाचे साहेबांचे जे युथ अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आहेत आपल्या रायगड जिल्ह्याचे, त्यांच्या या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वांनी आशीर्वाद देण्यासाठी इथे जमलेले आहात. तर सर्वप्रथम मी दादांना विनंती करतो की त्यांनी वेळ न वाया घालवता आपण त्यांचं केक कापून नंतर आपण मनोगत व्यक्त करायला काही हरकत नाही. असं जर वाटतं तर मनोगत सुरुवातीला व्यक्त करायचं की नंतर करायचं? केक कापून करायचं. हा.